शिवा चव्हाण पंढरपूर तालुक्यात बाबळगाव दोन्ही पोरं सोलापूर जिल्ह्यातली रविराज सराव कौतुक आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आणि समोर सतपाल सोन टक्के सराव कौतुक परांड्याला नवला जगतापांच्या मार्गदर्शनाखाली मैलवा माऊली कोकाटे चला आशिष वडा चला या कुस्तीचं आकर्षण पुण्या महाराष्ट्र मा माहिती आहे ढोले साहेब ही कुस्ती पुऱ्या महाराष्ट्राला आकर्षित करणारी कुस्ती आहे हा काही करून योगेंद्रनाथांनी अट्ट झाला होता की रविराज चव्हाण ची कुस्ती ही झाली पाहिजे सतपाल बरोबर झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या पोरा बरोबर झाली पाहिजे आणि बोलल्याप्रमाणे आयोजन कमिटीनं तो अट्टास पूर्ण केलेला आहे भाऊसाहेब पडळकर पंचाची भूमिका जी कुस्तिका विश्वस्त आहेत ते विविध पंचाची भूमिका साकार देत कुस्तीतलं ज्ञान आणि भान आहे त्यांना विनायक शेळके समीर ढोले झगडे मामा झगडे मामा कौतुक आहे तुमचं टीमचं अतिशय चांगल्या कुस्ती कृपा फुकट जाऊ दिला इस... सारी गाता अनिल रमान धवे या सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे अध्यक्ष योगेंद्रदा पवार कौतुकास पात्र ठरतात कब्जा घेतलेला आहे रविराज चव्हाण सतपालचा कब्जा रविराज न घेणार माऊली कोकाटी आणि आशीष होटा चला सिकंदर सिंग आणि भोला ठाकूर चलो शिवराज अक्षय आणि शेंडे कुमार पिंटू काका काळे आपण मध्ये या पंचाची नियुक्ती आपली न्यायादर करण्यासाठी झालेली आहे जगातला आपल्या गटातला नंबर वन पैलवाना हा वरचा रविराज चव्हाण उद्याच्या कालखंडामध्ये राष्ट्रकुलचा ऑलिम्पिकचं नेतृत्व करण्याची त्या मनगटात ताकद आहे आणि खालचा तो सत्पा एक आहे मला पुण्यालाच मिळत आहे पत्र्याचं छेपरण पत्रेच्या भिंती आहे गरीबाची पोर आहेत दोन्हीच्या दोन्ही टाळ्या की रोगासाठी आणि आला आला या महाराष्ट्राचा वैभव आला बावडी बोकाटे पुणे जिल्ह्याची शाळ करागी टाळ्या कसा आहे असल्या वाटत एखाद्या घरात असावं नुसता शेजारी इकड कधी एवढी वाट बघायची आबासो सातारा पंच बोलता ना आणि लाल भडक आजरा सारखं अशी शोधणार काय करायचे शंभर पुरण गावामुळे ते बिन काय उगीच होते का पाट्याच्या लोण्या दाखवा पोटात जातोय स्टिंग पिऊन पहिला होतय आम्हाला बोलासाठी झालं योगेंद्र दादा माझी गोळी कडू आहे पण गोल नक्की येतो भाऊ निरा भीमा आलो होतो मी त्रिमूर्तीला आलो होतो रणजित आज इथे बारामती आलोय हे मैदान तरुण पिढी सशक्त व्हावी बलड व्हावी बलशाली व्हावी यासाठी आहे एन्ड्रॉइड जमाना रात्रीच्या दोन दोन वाजस्तो तीन तीन वाजस्तो तरुणाई जागी राहते मनोरंजनासाठी कार्यक्रम घेतला ना योगेंद्रनाथाला कला क्रीडा साहित्य शिक्षण कृषी सामाजिक औद्योगिक विविध क्षेत्राला या भारत देशाचे योगदान आपले आजोबा शेळाचंद्रजी पवार साहेब पद्मवी भाऊश महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री कसलाच गर्व नाही साधा गावचा माणूस सरपंच झाला तर काकद बँड झाल्यासारखं रस्त्याने फिरक्या हे काय सोप आहे का त्यासाठी हे अवतार पुरुषाचं काम आहे ठेव रविराज चव्हाण अगदी मूड म्हणे वारंवार सत्पालचा कब्जा घेतोय है। जो कष्ट लाल माती साथ त्याला देते शाळेच्या विद्यार्थ्यांनी आठ आणि चार रुपया बारानी असा गोळा करून तेवीस जून एकोणीसशे बावन ला हे ऑलिम्पिकला पाठवलं होतं जगाच्या क्रीडांगणामधून ऑलिम्पिकचं पहिलं पदक या भारताला मिळवून दिलं भारताचा राष्ट्रगीत गायले गेले तमाम भारतीयांची छाती फुलून आली मध्ये या महाराष्ट्राच्या सुपुत्राने ती किती केलेली आहे मारुतीबाब माने या मारुतीबा मानेला या देशामध्ये सन्मान प्राप्त करून दिला तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधी साहेब आणि त्यांच्या जोडीला काम पाहणारे या महाराष्ट्राचे विष्ण पिताम संरक्षण मंत्री म्हणून उत्कृष्ट काम पद्मविभूषण खासदार केलं होतं जुनी एक मला पैसाच्या सानिध्यात गेलेलं तर लोकंडाच सोनं होत जे जे पवार साहेबांच्या सानिध्या आले त्यांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे त्याचं उदाहरण आहे निलेश लंके विविध क्षेत्राचा अभ्यास असणारा माणूस दादा एखाद्या सभेमध्ये जेघोष करणाऱ्या माणसाला सुद्धा ओळखणारे व्यक्तिमत्व जिल्ह्यातला नाही राज्यातला नाही देशातला माणूस असू द्या किती सर्व स्मरण शक्ती एखादा दैवी माणूसच असं काम करू शकतो वा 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 है रविराज चौहान एक रंगी खड़ून हो तो था, तो था। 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 हो मंजिलें उन्हें तो मिलती है जिनके सपनों में जान होती है ये ही पंख होने से कुछ नहीं होता हाउसले से उड़ान होती है महिलवान अशी छोटा आणि माउरी बापांनी या कुस्तीला पाहुणे म्हणून उद्योगपती श्रीनिवास बापू पवार आणि माजी सहकार मंत्री सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील पाहुणे म्हणून आखाड्यामध्ये येतील मराठातल्या एका सगळ्या गोष्टीला प्रारंभ होतो आणि पंच म्हणून उपमहार्ट केसरी आबा लगेच कुस्ती लागेल पाहुणे यांना विनंती आहे आपण आतमध्ये यावं भांती तो है चलाई शबाई शवाई बापू न विनंती है अपन हाथ मध्य सन्मान्य हर्षवर्धन भावना विनंती है अपन हाथ मध्य क्या है आपके शुभ अवसर पर यह कुश्ती लगा दी जाती है पहलवान आशीष होटा पूरे जगत में उनकी अपनी पहचान है विश्व का 97 का